जय जिजाऊ, जय शिवराय. काल दिनांक 6 रोजी गुरुवार या दिवशी बार्शीकरांनी बार्शी बंदला जो प्रतिसाद दिला, निमित्त होतं कैलासवासी सन्माननीय संतोषभाऊ देशमुख, सरपंच मस्साजोग यांचा खून झाल्यानंतर तो खून कशा प्रकारे केला आणि जी निगृण हत्या त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे अमानुषपणे, त्याचा निषेध नोंदवण्यासाठी बार्शीतील तमाम सर्व जनतेने मनापासून त्या ठिकाणी बंद पुकारला आणि या बंदला अतिशय मनापासून त्यांनी प्रतिसाद दिला. या बंदमध्ये सर्व समाजाच्या घटकांनी, मराठा असतील, OBC असतील, मागासवर्गीय असतील, इतर मागासवर्गीय असतील, सर्व व्यापारी बंधू, सर्व कामगार बंधू, सर्व कॉलेजचे आमचे युवक मित्र यांच्या माध्यमातून बंद अतिशय व्यवस्थितरित्या पार पडला आणि त्याच्यामधला जो सहभाग आहे अतिशय उल्लेखनीय आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बार्शी तालुक्यातील जो स्थानिकचा मीडिया आहे, जो नॅशनल लेवलचा मीडिया आहे, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, या सर्वांनी आमची दखल घेतली आणि बंद करण्यापाठीमागचा हेतू अतिशय साधा होता की सरकारला कुठंतरी ह्या घटनेची गांभीर्य कशा पद्धतीचं आहे हे लक्षात आलं पाहिजे आणि लवकरात लवकर न्याय कशा पद्धतीनं देता येईल. आणि दुसरी एक विशेष सूचना या ठिकाणी अशी आहे की कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांनी राजकीय शक्तीचा वापर करून, राजकीय बळाचा वापर करून अशा पद्धतीनं जे गुन्हेगार गुन्हे करतायत त्यांना समर्थन देऊ नये, त्यांना ताकद देऊ नये. हे जरी सरकारला याच्या निमित्तानं कळालं तरीसुद्धा फार लाख मोलाचं आहे, कारण जनतेच्या ताकदीवरती निवडून यायचं आणि पुन्हा त्याच जनतेला वेठीस धरायचं, त्याच जनतेवरती अन्याय करायचा, हे असंच चाललं तर महाराष्ट्र हा सारखा धुमसत राहील, महाराष्ट्रामध्ये उद्रेक होईल. म्हणून शासनानं याचा गांभीर्यानं विचार करावा आणि असं कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला पाठबळ न देता त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी आणि ह्या महाराष्ट्रामध्ये शांततेचं आणि कायद्याचं राज्य आहे असं दाखवून देण्याची गरज आज निर्माण झालेली आहे. मुख्यमंत्री साहेब, आपण हे दाखवचाल ते सर्वांना निश्चितपणानं लक्षात येईल असं भूमिका आपण घ्याल आणि शासन कठोरात कठोर शासन आरोपींना कशा पद्धतीने देत आहे ह्या पद्धतीची भूमिका आपली असावी अशी तमाम महाराष्ट्रातल्या सर्व समाजातील सर्व बंधूंची अपेक्षा आहे. ही अपेक्षा आपण सर्वजण पूर्ण करचाल हीच अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.